तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
एका हाय प्रोफाईल सोसायटीत वयोवृद्ध रुग्णाच्या फिजिओथेरपीसाठी गेलेल्या महिला डॉक्टरला पाहून लिफ्टमध्येच झोमॅटो बॉयने तिच्याशी अंगलट केली. तसेच तिच्यासोबत गैरकृत्य करण्याचा प्रयत्न केला. मात्र धाडसी महिला डॉक्टरने त्याचा प्रतिकार केला. तसेच महिला डॉक्टरने त्या झोमॅटो बॉयला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पळून जाण्यात यशस्वी झाला. तो कुठून आला होता याची माहिती घेऊन डॉक्टरने थेट मानपाडा पोलीस ठाण्यात धाव घेऊन झोमॅटो बॉय विरुद्ध तक्रार दाखल केली. दरम्यान मानपाडा पोलिसांनी घटनेची गांभीर्यता लक्षात घेऊन तात्काळ पोलिसांनी झोमॅटो बॉयला अटक केली. अटक केलेल्या झोमॅटो बॉयचे नाव यशवंत धोत्रे असे आहे. या धक्कादायक घटनेनंतर महिला सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
मानपाडा पोलीस ठाणे येथे काल दिनांक 10 जून रोजी एक विनयभंगाची तक्रार एका महिलेनं रात्री दिली होती. त्यानुसार विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये काल रात्री 8 वाजण्याच्या सुमारास एक महिला लिफ्टमधून 7व्या माळ्यावरून खाली उतरत असताना लिफ्ट 6व्या माळ्यावर आल्यावर झोमॅटो कंपनीचा डिलिव्हरी बॉय लिफ्टमध्ये आला आणि त्यांनी महिला एकटी असल्याचे पाहून तिच्याशी अश्लील हावभाव करून तिच्याशी शारीरिक लगड करण्याचा प्रयत्न केला, तसेच तिचा विनयभंग केला. त्यावेळी सदर महिलेने प्रसंगावधान राखून त्याची कॉलर पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पळून गेला. विशेष म्हणजे त्या महिलेनं कोणतीही हे नाही, डायरेक्टली पोलीस स्टेशनला येऊन त्या झोमॅटो कंपनीच्या डिलिव्हरी बॉयच्या विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तांत्रिक साधनांच्या मदतीने आणि त्या परिसरात फुटेज नव्हतं तरीसुद्धा त्या डिलिव्हरी झोमॅटो कंपनीकडे पत्रव्यवहार करून त्याचा मोबाईल क्रमांक प्राप्त करून त्याचा शोध घेऊन त्याला लागलीच शिताफीनं अटक केलेली आहे.
Bureau report, Metro News, Dombivli.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.